तुम्ही दोघी काढा, मी स्वयंपाक करते. एक तासात होत्या दोघींना पटपट केल्यावर. आ होय आई,
बाथरूमला चालली.
मी भाकरी कर, चिकूला चपाती करायचंय, देठ काढायचेत आणि मला नाही होत सण. मिरची घेऊन जायचंय. तर बघा आमची आई मिरच्या करतीये, माझी बहीण आणि आई मिरच्या देठ काढते, मला नाही होणार, लई तिखट आहे. मी करणार आहे स्वयंपाक. एवढे झाले तवापासून.
हो.
बापरे,
हे देत हे आहेत ना टिंबुला आहे.
कशी काढायला तोंडाला बांधून. पप्पा देठ काढू लागे की थोडे आईला, देठ काढू लागा आईला थोडे. <laughs> आमचे पप्पा काढत नाहीत. मी करत आहे बघा इकडं स्वयंपाक. मी भाजी ठेवली, आता मी भाकरी बनवणार आहे. बघा वांग्याची भाजी ठेवली शिजायला. हे बघा इकडं भाजी शिजतीये, तोपर्यंत मी मस्त भाजी शिजले की भाकरी करणार, मग आंघोळ करणार.
घेतली.
आरसीबी जितली, आरसीबी जितली, आमची मुंबई हारली.
दोनशे वीस रुपये की आमची चेन्नई हरली.
<laughs>
आम्ही Chennai king M S Dhoni fan.
होय, तर बघा खाऊन पिऊन झालंय, सगळं झालंय. आता चालू आहे मेहंदी काढायचं माझ्या नवरदेवाला, म्हणजे आमच्या भावाला. नवरदेव तयार व्हायला तर चला.
माझ्या नवरदेव आले.
<laughs> सॉरी, माझा भाऊ नवरदेव असं म्हणायचं होतं बरं का. तर आमचा भाऊ बघा नवरदेव तयार व्हायला लागलाय आता. तुम्हाला दाखवत.
आणि आमची ही आमची चुलती दा दोन दिवस आले इथं.
धुणं धुवायले, इकडं धुणं धुवायचं काम चालू आहे चुलतीचं. आणि इकडं बघा माझी बहीण कशी मेहंदी काढते नवरदेवाला. आमचं असंच असतंय बघा. अजून आमचा मंडप पडायचा आहे. परवा हा लग्न आहे ना, मग आजच म्हटलं मेहंदी वगैरे काढून घ्या, उद्या होणारी मंडप आहे ना रे.
हम्म.
हे बघ.
सकाळी टाकते ना रे मंडप.
उद्या सकाळी.
हम्म.
उद्या सकाळपर्यंत.
हे आमचे जनावर बघा, म्हशी.
<laughs> हे आमच्या नाही, आमच्या कजन चुलत भावाच्या आहे, आमच्या नाही बाबा. तिकडे एक चुलती कपडे धुती, हिची बच्चा पार्टी बघा इकडं कसं चाललंय असं.
तिकडं क्रिकेट चालू आहे.
मा आणि दोघी तर भाच्या, नवरदेवाच्या भाच्या सकाळपासून मेहंदी काढत फिरायला कुठे गेल्यात काही माहिती नाही. माझी मुलगी आणि माझ्या बहिणीची मुलगी. आणि हा बघा भाचा एक. इथं बघ पिल्ल्या कुठं आहे ग चिकू?
गोलू मोठे.
माझ्या बहिणीचं पोरगं कुठं आहे काय माहीत. हे बघा आमच्या गावचं वातावरण किती भारी वाटतंय. हे बघा माझा भाऊ आहे हा. <laughs> आमचा भाऊ गुंगाचा असते कशात असते काय माहिती. पाणी बघा असं भरायला लागते गावाला. हमारा हाऊस. बघा मला आता अशी जाम भूक लागली, तुम्हाला काय सांगू. ते नवरदेवाला म्हटलं काढत बस बाबा मेहंदी, मी येते घरी आणि जेवते. बघा गावाला असं जेवायला काय मजा येते ना. हे बघा असं घ्यायचं आणि भेटल ते. बघा हे टोपलं आहे, हे मी छोट्यापणीपासून ह्याच्यातच भात खाल्ले बरं का, तर आता पण मी त्याच्यातच खाणार आहे. आम्हाला शाळेमध्ये भात भेटायचा ना, हे बघा असं ह्याच्यामध्येच घेऊन जायचो मी टोपलं बॅगेत टाकून. आम्हाला असं नाही का ते चौकोनी भेटायचा त्याच्यामध्ये. हे बघा असं मस्त भाजी घ्यायची. इकडं डुलडी आहे, हे बघा डुलडीत भाकरी. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. डुलडीत भाकर आहे, इकडं आचार आहे. असं पायाने खोलायची पद्धत आहे. आचार पण संपत आले, माझ्या चुलतीनं दिलं होतं संपलं असं आचार. ओ my God. तर जेवण झाले सकाळी, पण परत भूक लागायला लागली. आंघोळ केली, थोडंसं स्वयंपाक करून आणि मस्त असं घ्यायचं, मस्त असं खायचं आचार. चला तुम्ही जेवण घेते. हे बघा बोट रंगवायचं, रंगवते माझ्या पिल्लूच्या.
बोट रंगवायचे तिला.
बघा भाच्या कशा बघू स्वीटा तुझी. हे बघा माझ्या बहिणीचं पिल्लू एवढी छान रांगोळी एवढ्या लवकर काढली त्या दीदीनं.
हा हा मला बोलले, मला नाही येत छान.
अरे वा. हम्म
पहिलं मला काढली इकडल्या हातात मग.
हम्म खाजू द्या, मी जेवण करून रंगवते,
भात नाही बनवलं तू?
बनवते आता जेवण लगेच बनवते.
नाही टाकलं तू? पप्पाला फोन ला दाखवायचं.
का बघा काय झालं की पप्पाला दाखवायचं. लावते थांब, जेवते मग.
ठीक आहे, मी स्वीट चाल.
भारी झाले आता.
काय आहे ते?
ते अननस असते का ते आले पुण्यासारखं कट करून देतात. होय बाई, आमचं गाव भारी झाले बघा आता. आम इतना छोटा पीस है
अब जब आना ही नहीं इतना छोटा आज का दिन मिला तो क्या कर सकता हूँ।
अनन.
कौन न ज़्यादा खट्टा है न ज़्यादा मीठा है, मीडियम है।
हे बघा आमच्या गावात पण आता असं यायला लागले.
ज़्यादा खट्टा है न ज़्यादा मीठा, मीडियम है।
एक दिखाव
न ज़्यादा खट्टा न ज़्यादा मीठा, मीडियम है।
चांगलंय. आंबट आहे का? नाही? बघू.
बघ.
चव
मसाला ऐसा है टेस्ट का बदल देता है।
लय जे म्हणाल तास घर टाकलो तुका.
टकलो
लय घे म्हणून सांगाल तो.
इकडं बघा नातवांसाठी आजोबांनी काय आणलंय खायला.
ए ए
हे बघा आजोबांचा लाड, आजोबांचा लाड.
चिकू
दोन कॅमेरा बंद करते. हे बघा इकडं कसं आजोबांनी खायला आणले पोरांना. काय आणलंय रे पोरांना? दोन तिकडं आहेत पुण्याला, दोन इथं आहेत.
बदामशे
बदाम शेक आणलंय बघा.
मम्मी बसू दे ना मला.
मला पण द्या ना थोडा थोडा मम्मीला. आमचा लाड संपला आता, नातवांचा चालू आहे.
मम्मी
आमच्या दोघीचा संपला. पप्पा आम्हाला
मी फोन करावा का मग?
आम्हाला पण आणायचं की नातवाला लगेच आणता फोन केल्या केल्या.
फोन केले की मग फोन लावा का मग? मला खाली पप्पा म्हणावं का मग?
हा
मी जवळ होतो की. हा.
आम्हाला माहित पण नाही कधी फोन केलेत.
ये
तिचा पाय बघ चिकू.
इथंच आणलंय.
अरे लेकरं सांडा सांडीच करतात.
पाणी आहे का?
झाडचं पाणी संपले, आम्हाला झाडचं पाणी लागतं गावाला बघा.
बरं, मोबाईल काढला असता लगेच.
नाही काढला कोण.
चार्जिंग झाला का मग?
पिऊ.
नाही व्हायला.
हम्म.
सगळं नको सुन.